रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि ॲज युजल नेहमीप्रमाणे बस नाही आहे. बसचं आमच्याशी काही लेणं देणं नसतं, तर मग आम्ही चाललो आहोत चालत. भेटली तर भेटली बस, नाही भेटली तर आपण चालत जाऊया. अरे एवढं लाईटीचा उजेड काय येतोय?
इधर लाइट बहुत ज्यादा है.
चलो. नारळ घरामध्ये होते आणि ते आज फोडले फायनली. भाजीच्या जाळीमध्ये राहून राहून ते म्हणत होते मला, फोड बाई आता किती दिवस झाले ठेवले तू घरामध्ये. तर बघा असं आहे, आतमध्ये खराब आहे की चांगलं आहे ते माहीत नाही. सुरीने कापून बघूया आतमध्ये खराब आहे की काय ते. दोन नारळापैकी एक नारळ हा थोडासा सुकलेला आहे आणि काय माहिती आता कसा निघेल तो. बापरे, हा बघा ताजा आहे. एक महिना झालाय त्याला. लक्ष्मीपूजनचा नारळ होता तो, तेव्हापासून तो फोडलाच नव्हता, तसाच होता आणि आज फोडला. देवाचे नारळ आहेत तर ते भाजीसाठीच यूज करणार आहे. सर तुला नारळ पाहिजे का?
पाणी प्यायला.
पाणी नाहीये नारळामध्ये.
नको मग.
ठीक आहे, मग मी अशी फ्रीजमध्ये ठेवते, त्याचं मसाला वगैरे बनवायला चालेल ना?
मोदक बिदक.
मोदक ठीक आहे, नक्की बनवेन, नक्की नक्की. माझी तयारी केली, खिचडी भात बनवायचा आहे, तांदूळ आणि डाळ. जरा वेगळ्या स्टाईलने खिचडी, डाळ आणि त्याच्यामध्ये बटाटा आणि इथं वाटण करून बनवणार आहे मी खिचडी, न्यू स्टाईल. खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कांदा टमॅटो वाटणामध्ये. बघू कशी लागते ते. खिचडी भात बनवून झालेला आहे, चला खायला घेऊया आणि टेस्ट करून बघूया. फर्स्ट न्यू ट्राय, काहीतरी समथिंग डिफरंट करून बघूया कसं झालंय ते. मी तुम्हाला नक्की सांगेन आणि तुम्ही नक्की ट्राय करा.